एक पवार आणि दुसरा वार दोनो का वार इनको आर पार करबे सत्तेमध्ये येण्यासाठी जो खोटालपणा केला अनेकांची फसवणूक केली खर तर उद्या गुरु पौर्णिमा गुरु रमे गुरु आम्ही मानतो म्हणतो आणि त्या गुरुला बेरोजगार करण्याचं पाप या महायुती सरकारमधील देवेंद्र फडणवीस आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी के केलेला आहे या गुरुचा शाप यांना लागेल आणि यांना त्याचं काप फुलावं लागेल ज्यांच्या तुम्ही शिक्षक आहात आम्हाला माहित आहे आम्ही ग्रामीण भागातून आलो तुमच्या डोक्यात जर एकदा घुसला ना यांचा हरपारस करून टाकणार तुम्ही कारण ते शिक्षकांना शिक्षणाबरोबर गावातील राजकीय परिस्थितीचा सगळ्यात ज्ञान कोणाला असतं तर ते शिक्षकाला असत त्यामुळे तुम्ही तुमच्या हक्कामध्ये जो कोणी आरवा येईल त्याला आडवळ करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे आणि हा हिस्सा दाखवण्यासाठी तुम्ही आलात चोवीस ऑक्टोबरला दोन हजार चोवीस ला तुम्ही जी आर काढला चौदा ऑक्टोबरला दोन हजार मध्ये ला तरतूद केली गेली अकराशे कोटी रुपयाची आम्ही पण सरकारमध्ये होतो दर वर्षाला छोट्या दर वर्षाला न मागता टप्पा आम्ही तुम्हाला त्या टप्प्याप्रमाणे तो रिटर्न दिला जात होता आणि वीस टक्के चाळीस टक्के कायची गरज नव्हती आता यांच्या इच्छेनुसार दिला जाईल म्हणजे पैसे तिजोडी खाली कराल महाराष्ट्राची तिजोडी लुटून जाण्यासाठी पैसा आहे पण टप्प्याने अनुदान देण्यासाठी तुम्ही हा यांच्या यांच्या मनातील पैसे येतील डायजेतील पन्नास हजार कोटी रुपयाची तरतूद कशासाठी केलंय आमच्याकडे मन आहे का हे मशी बोरवायसाठी केलं हजामत करासाठी पन्नास हजार कोटी रुपये जर यातील वीस हजार कोटी रुपये समृद्धीसाठी जात असतील किंवा आपल्या शक्तीपीठासाठी जात असतील तर शक्तीपीठासाठी सत्याऐंशी हजार कोटी रुपयाचा रस्ता तुम्ही बांधणार कशासाठी काल परवा गडकरी साहेब खासगी बोलताना म्हणाले कि हा रस्ता पस्तीस हजार कोटी मध्ये होईल त्याला सत्याऐंशी हजार कोटी रुपये माझ्याकडे द्या म्हणले ते काय बोलले माझ्याकडे रस्ता द्या पस्तीस हजार कोटी मध्ये करून देतो आणि यांनी त्याच रस्त्यासाठी सत्याऐंशी हजार कोटी रुपये त्या रस्त्यासाठी तरतूद केली म्हणजे हा पैसा कुठे जाणार आहे हा पैसा कुठे जाईल अरे ब... महाराष्ट्र लुटून खाण्यासाठी हे महाराष्ट्राचे धस्मासूर बसले या खुर्चीवर काय झालं तुम्ही तुम्ही पण त्यामध्ये तुम्हाला तर तूच केली नबाब हे तुम्हाला कळलं इतकी वर्ष झाली आम्ही परमनंट करतो हे कंत्राटी करतात काँग्रेसच्या काळामध्ये महायुतीच्या आपल्या महाविकास आघाडी राष्ट्रवादीच्या काळामध्ये कंत्राटी पद्धत आली होती काय ठेकेदारी पदत आणली होती काय हे ठेकेदारी पदत आणले महाविकास आघाडीचं सरकार होत आम्ही नोकरी देत होतो आणि हे ठेकेदारीवर दे, दे देतात ठेकेदारांना पोहोचण्यासाठी लाख कंपन्या पैकी अकरा कंपन्या आता काम करतायत अकराच्या ही कंपन्या सत्ताधाऱ्यांच्या कंपन्या आहेत या कंत्राटीमध्ये गेदारीमध्ये आणि बावीस हजार पगार दाखवतात आणि दहा हजारच्या कंटाळ्याच्या हातात देतात बारा हजार लुटून खातात इतकं नाव नकार सरकार महाराष्ट्रामध्ये कधी होणार नाही मी तुम्हाला विचार करावा लागेल जी येते जी येते राग येतो असा वाटत की यांचा उद्या बंदुरस्त करून टाकावा एवढं महाराष्ट्राला साफ करताय आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे बघा राजकारण विषय नाही आम्ही ते राजकारण करायसाठी आलो नाही अरे जे ठरलं तुम्ही, तुम्ही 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 होत ते दिले होतात ठरवून दिला होतात आम्ही ठरवलं तुम्ही पण म्हणाला होतात ते दिल्याशिवाय हलू नका कोण यांचा बाप घेऊन तुम्हाला होतो ते आम्ही पाहून हा विश्वास तुम्हाला देण्यासाठी आम्ही आलो ते किती बेमानी तुम्ही सत्तेमध्ये येण्यासाठी सगळ्यांची मुळवण केली तुम्ही शेतकऱ्यांना पळवून केली आणि आमच्या गुरुलाही पळवून केली आता यांचे हा तुम्ही ज्या वेळेस हा समुदाय आला आता हे हालायला लागले जरा दम धरा हा पाणी जसा जोरानं पडतो ना तेही तुम्ही थोडासा जरा डोक्यावर येऊ द्या यांची डोकी ठिकाणावर आल्याशिवाय राहणार नाही तुम्ही जर थोडं दम धरलात तर यांना तो निर्णय घ्यावा लागेल आणि तो पैसा द्यावा लागेल ज्याप्रमाणे तयार करला त्याप्रमाणे खर तर रोहित दादानी काल तुम्हाला पाठिंबा देत असताना पवार साहेब येऊन गेले आता उद्धव साहेब येतील महाविकास आघाडी ये म्हणून आता गेल्या गेल्या सभागृहामध्ये हा विषय आम्ही मांडू या आता गेल्या गेल्या मानू विषय आणि आजच आजच तरतूद करून ज्या काढून आणि हक्क आणि आज पुढच्या आठवड्यामध्ये हक्कभंग करून सभागृहामध्ये हे सरकार दोषी आहे या सरकारनी खर तर इतका शब्द फिरवणार सरकारला त्यांच्या मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्यांना त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही तुमचा अपमान केलाय तुमच्या अधिकाराचं हनन केलं आहे हे त्या ठिकाणी आम्ही सांगू आणि म्हणून तुम्ही काळजी करू नका जे शक्ती, शक्ती तुम्ही दाखवली ही शक्ती कायम ठेवा विजय तुमच्या पट्ट्यात तुमच्या टप्प्यामध्ये आहे यश तुमच्या टप्प्यात आहे आता इथून जर काही कमी जास्त तुम्ही मागा फिरलात तर पुन्हा काही भेटणार त्यामुळं थोडासा त्रास दूर करा पण यांच्याकडून मिळवल्याशिवाय तर तुझा प्रवास नाही आज गोष्टी करा तर तुम्हाला के सब सरदार सब फुटो के सरदार भाई म्हणून दबावाशिवाय या मी पाहिलं तुम्ही पण दम खालात सहा महिने नऊ महिने तुम्ही पण नऊ महिने फार सहन केलात मी मागच्या वेळेस अधिवेशनात आम्ही मार्गच्या आम्ही त्या पिंडारच नव्हती एकदम पिंडाली होती कारण लोकांना वाटलं सरकार नाही आलं आहे जरा वाट बघलो पण आज या सरकारचा असली चेहरा तुमचा पुढे आलेला आहे म्हणून माझ्या सर्व शिक्षक बांधावर विनंती आहे की आम्ही पूर्ण ताकद घेऊ तुमच्याबरोबर न्यायालयाला तयार आहोत आज दादा बसले जोपर्यंत हा न्याय होत नाही तोपर्यंत आमचे आमदार टप्प्या टप्प्याने तुमच्या आंदोलनाच्या ठिकाणी येऊन बसतील आणि तुम्हाला पाठिंबा देतील तुमचा फेर राहतील आणि तुम्ही घाबरू नका सरकारच्या बंदुक्यामध्ये तुम्हाला मगाने बोलताना आमचे जितेंद्रजी बोलले तुम्हाला कोणी आम्ही सांगतोय वाट करतोय की या शांत जात्रीय आंदोलनाला कोणी गालबोट लावण्याचा जर प्रयत्न केला तर गाठ आमच्या अशी आहे हे लक्षात ठेवा हे सुद्धा सूचना आम्ही त्यांना करतो जे कोणी सरकारचे प्रतिनिधी आहेत त्यांना हक्का साठी लढणाऱ्यांना शांत प्रिय मार्ग आणि तुम्ही जर आपला हक्क मागत असाल तर मस्ती करून दादागिरी करून कोणी जर तुमच्या अंगावर येत असेल तर शिंगा तो त्याला शिंगावर घेण्याचं काम आम्ही सगळे करू हा विश्वास तुम्हाला मिळतो आहे आणि मग आज आपण हे आंदोलन मोठ्या संख्येमध्ये इथे आलात तुम्हाला मी पाठिंबा देण्यासाठी आलो आता आम्ही गेल्या गेल्या सभागृहामध्ये हा विषय मांडू आणि सरकारला हा निर्णय घेण्यासाठी भाग पाडू हा विश्वास देतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो धन्यवाद नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र